नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, ऐश्वर्या तिच्या डॅडाला म्हणजे सयाजीराव यांना म्हणत असते, ती जानकी म्हणे एका महिन्याच्या आत रणदिव्यांच्या घरी वाजत गाजत येणार आहे आणि ती माझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहे, असं तिने मला चॅलेंज केलं आहे, असं ती खूप तोऱ्यामध्ये तिच्या डॅडाला सांगत असते. पण मीच तिच्याबरोबर आता काय करणार आहे हे तिला माहिती नाही आहे. मीच तिची वरात कशी काढते ते बघा माझ्या स्टाईलने. तर ह्यावरती सयाजीराव म्हणतात, नेमकं तुझ्या डोक्यामध्ये चाललं आहे तरी काय, काय आहे तुझा प्लॅन तो मला सांग. आता इथे ऐश्वर्या म्हणते, मी तो प्लॅन सांगणार नाही, प्रत्यक्षात करून दाखवणार आहे, असं म्हणत ती तिच्या डॅडाला प्लॅन सांगत नाही आणि मी आता करते काय ते बघाच असं म्हणत एक स्मित हास्य चेहऱ्यावरती देत असते. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश ह्या दोघांच्याही चेहऱ्यावरती टेन्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते दोघेही खूप अस्वस्थ आहेत हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर तिथे पोलीस आलेले आहेत आणि पोलिसांना बघून ऋषिकेश म्हणतो, मानेसाहेब तुम्ही येथे काय करताय, असं म्हणाल्यानंतर तर पोलीस ऋषिकेशला म्हणतात, तुमच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये कंप्लेंट आली आहे. तर तिथे लगेच जानकी येते आणि जानकी म्हणते, कंप्लेंट कोणी केली आहे? यावरती मानेसाहेब त्यांना सांगतात, सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे ह्या दोघांनी तुमच्यावरती केस केलेली आहे, असं सांगत ते त्यांना सत्य सांगतात. आता काय होईल हे पाहण्यास इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.